नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण मेतकूटची रेसिपी बघणार आहोत आणि तेच मेतकूट वापरून आपण भडंग कशी करायची तेही बघणार आहोत. हे मेतकूट तुम्ही गरम गरम भातासोबत खाल्लं तर खूप सुंदर लागतं. चला तर मग सुरू करूया आपलं मेतकूट कसं करायचं त्याची रेसिपी. याच्यासाठी इथं मी तर आपल्या घरात ही वाटी असते, तर ह्या वाटीच्याच प्रमाणे मी माप घेतलेलं आहे. तर ही एक वाटी मी इथं हरभऱ्याची डाळ घेतली, तीच मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि ते वाटी मी पाऊण उडदाची डाळ घेतली. त्याचप्रमाणे आपले हा पोहे खायचा आपला हा जो चमचा असतो, तर ह्या चमच्याने मी इथं हे गहू घेतलेले आहेत, एक चमचाभर गहू घेतलेत. ह्याच चमच्याने मी हे धने घेतलेत, हे घेतले, जिरे घेतलेत, लाल तिखट घेतले, मोहरी घेतली, हिंग आणि हळद. हे सगळं हे ह्या एक एक चमचा ह्या चमच्याच्या मापाने घेतले. त्याचबरोबर इथं मी एक दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लवंगा चार घेतल्यात. इथं अर्धा जायफळ घेतले आणि एक अर्धा इंच मी हे टाकले, दालचिनी टाकली. इथं ही जी मिरची पावडर आहे या ठिकाणी तुम्ही एक चार पाच तुमच्याकडे सुक्या मिरच्या असतील तर तुम्ही त्या वापरल्या तरी चालेल, पण मी ते मी पावडर घेतली, लाल पावडर. चला तर मग आता सुरुवात करूया आपण. पहिल्यांदा लोखंडी कढईमध्ये आपण डाळ भाजून घ्यायची. डाळ पण मंद आचेवर भाजायची. थोडासा कलर त्याचा बदलला की मग बंद करायचं. एक पाच ते सहा मिनटं मंद आचेवर अशी डाळ खमंग भाजून घ्यायची. त्यानंतर गॅस बंद करून मी डाळ काढून घेते. गडबड करायची नाही डाळ भाजताना, मंद आचेवर लाल थोडीशी होईपर्यंत भाजायची. त्यानंतर मग तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ पण थोडासा रंग बदलेपर्यंत भाजायचे. गॅस बारीकच ठेवायचा. जेवढं तुम्ही खमंग भाजाल तेवढं मेतकूट खूप सुंदर होईल. त्यामुळे गडबड करायची नाही भाजताना, सगळं मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं. तांदळाचा पण रंग थोडासा बदललेला आहे. आता तांदूळ मी काढून घेते. त्यानंतर आता डाळ टाकून घेऊया. डाळ ही तशीच आपण दोन्ही भाजले त्या पद्धतीनंच भाजून घ्यायचं, थोडासा लाल रंग येईपर्यंत.
डाळीचा सुद्धा रंग बदललेला आहे. डाळ पण काढून घेऊया. आता इथं गहू टाकून घेते मी. त्याचबरोबर त्याच्यात धने पण टाकून घेतले, कारण हे थोडं थोडं आहे त्यामुळं एकत्र भाजलं तरी चालतंय. मग त्याच्यामध्ये जिरे टाकून घेते. हे दोन्ही थोडंसं भाजत आले की मग जिरे टाकून घेते. तेही चांगलं भाजून घ्यायचं व्यवस्थित. आता हे मी काढून घेते. आता मी गॅस बंद केला आहे. आपली कढई गरम आहे त्यामुळं त्या कढई गरम असलेल्या कढईमध्येच मोहरी मी टाकून घेते, लाल तिखट टाकून घेते, हळद टाकून घेते, त्यानंतर वेल दालचिनी टाकते. गॅस चालू नाही करायचा, आपली कढई गरम आहे तेवढ्याच हीटवर एवढं भाजून घ्यायचं. आपलं तोपर्यंत डाळ थंड होते तोपर्यंत हे आपण भाजून घेऊया साहित्य. आणि नंतर मग थंड झालेली आपली डाळ आहे ती मिक्सरला बारीक करून घेऊया. त्याच्यातच तांदूळ टाकून घेते मी. अशा पद्धतीनं हे बारीक करून घेतले. आता ह्याच्यामध्येच आपण जे जायफळ ठेवलेलं होतं, जायफळ आपण भाजलेलं नाही आहे, जायफळ टाकून घ्यायचं तसंच न भाजता. त्यानंतर हिंग पण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. जायफळ आणि हिंग हे भाजायचं नाही. त्यानंतर हे आपण भाजलेलं आहे दालचिनी, त्याचे मी थोडे बारीक तुकडे करून ते टाकते मिक्सरमध्ये. आणि नंतर आपण जे हळद, थोडंसं लाल तिखट, वेलची, लवंगा भाजलेल्या होत्या ते मग टाकून घ्यायचं सगळं. आणि त्याची पण चांगली अशी पावडर करून घ्यायची अशा पद्धतीनं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चाळून घेऊ शकता, नाही चाळलं तरी चालेल, पण थोडंसं चाळलेलं बरं पडतं, कारण आपली डाळीचे वगैरे तुकडे वर राहतात, त्यामुळे शक्यतो चाळूनच घ्या. अशा पद्धतीने आपलं हे मेतकूट तयार झालेलं आहे. नंतर स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये याला पॅकबंद करून ठेवायचं. कोरडा चमचा शक्यतो वापरायचा काढताना. अशा पद्धतीनं आपलं हे मेतकूट छानपैकी तयार झालेलं आहे. आता हेच मेतकूट वापरून भडंग कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल तापलं की मग त्याच्यामध्ये जिरे, मोहरी हे टाकून घ्यायचं. जिरे थोडे तटरले की मग त्याच्यामध्ये बारीक केलेला लसूण टाकून घ्यायचा आणि तो पण थोडासा लाल रंग प होईपर्यंत परतून घ्यायचा.
लसूण पण लाल झालेला आहे आपला आता. मग त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची. मेतकूट घालून केलेली ही भडंग खूप सुंदर लागते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. मग त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद हे टाकून घेते. या ठिकाणी तुम्हाला जर लाल तिखट नको असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्याचे तुकडे वापरले तरी चालतील. त्यानंतर एक चमचा भरून मी इथं मेतकूट टाकते आणि सगळं व्यवस्थित हलवून घेते आणि मग त्याच्यामध्ये चिरमुरे टाकून घ्यायचे. थोडेसे तळलेले शेंगदाणेसुद्धा मी टाकते त्याच्यामध्ये. आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. सगळीकडं लागलं पाहिजे आपलं ते मिश्रण केलेलं आपण. आणि वरून थोडंसं मी इथं साखर बारीक केलेली आहे ती थोडीशी टाकते मी, एक अर्धा चमच्याभर. साखरेनं सुद्धा खूप छान टेस्ट लागते भडंगला, त्यामुळे नक्की थोडीशी साखर टाका. आणि नंतर मग चवीनुसार मीठ टाकून घेते आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडं मीठ लागेल, आपली साखर लागेल, तो मसाला सगळा आपला केलेला तो लागेल चिरमुऱ्यांना, त्यामुळे सगळं व्यवस्थित चांगलं हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली ही भडंग पण छान तयार झालेली आहे. मेतकूट घातल्यामुळे खूप टेस्टी लागते ही भडंग, त्यामुळे नक्की तुम्ही मेतकूट घालून हे एकदा ट्राय जरूर करा. आणि मेतकूटची पण रेसिपी नक्की तुम्ही बनवून बघा आणि तुमचं मेतकूट आणि तुमची भडंग कशी झाली हे नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.